त्यांनी रासायनिक खत न वापरता ऑर्गॅनिक असेल किंवा लिंबोळी खत असेल तो वापरला पाहिजे. आणि तो का वापरला पाहिजे ह्याचं सुद्धा मी कारण सांगतो. दोन हजार बत्तीस सालापर्यंत हॉस्पिटलमध्ये कॅन्सरच्या पेशंटची लाईन लागण्याची शक्यता आहे बरं का. नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण शेतामध्ये आलेलो आहोत आणि हे शेततळं एकदा बघा, फुल भरलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ह्या साईडला केळीची बाग आहे आणि ह्या केळीच्या बागेमध्ये असं म्हणजे अडचण आहे खूप, म्हणजे विच विंचू किंवा साप असू शकतात. तर त्याच्यासाठी जरा थोडंसं सेफ्टी ठेवणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी सेफ्टी म्हणजे काय तर नेमकं त्यांनी त्यांची सुरक्षा करणं फार गरजेचा विषय आहे. म्हणजेच थोडक्यात आपण म्हणतो काय काम वगैरे करायचं असेल तर हातामध्ये ग्लोव्ज असणं किंवा सेफ्टी बूट असणं हे गरजेचं आहे शेतकऱ्यांसाठी. आणि हे कशासाठी गरजेचं आहे की आपली भारतीय शेतकरी काय काय चप्पल घालून काम करतात, त्याच्यामुळं साप चावल्यामुळं मृत्यू होतो. आणि ऑस्ट्रेलियन आणि अमेरिकन शेतकरी असतात ना, ते कमी प्रमाणात साप चावल्यामुळं मृत्युमुखी पडतात त्यांच्या देशामध्ये. तर त्याचं कारण काय असू शकतं माहिती आहे का मित्रांनो? सेफ्टी बूट जो असतो त्याचं जे चमडं असतं ते जाड असतं आणि पुढच्या साईडला त्याला लोखंडाची वाटी दिलेली असते. तर तुम्ही अशा प्रकारे शेतकऱ्यांनी बळीराजानं स्वतःची सेफ्टी करणं फार गरजेचा विषय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे सुद्धा पक्ष्यांनी का नाही छोटंसं घरटं करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. हे काय केले माहिती आहे त्यांनी, काड्या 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 आणून जरा त्यांनी त्यांच्यासाठी एक घर करण्याच्या विचारात आहेत. पण त्यांना माहीतच नाही की हे जी झाड आहे हे केव्हाही पडू शकतं. खाली केळीचा गड आहे मोठा आणि एवढा मोठा गड आहे केळीचा, तो गिडीची ते वजन जे आहे ना ते सहन होत नाही झाडाला. हे बघा, जरा जवळून बघा. पाऊस भरपूर पडल्यामुळं जरा थोडंसं चांगलं वाटायला लागलेलं आहे. उन्हाळा निघून गेला, पण जूनच्या नंतरच पाऊस आला असता तर बरं झालं असतं, कारण आंब्याचा जो आनंद आहे तो कमी प्रमाणात मिळतो.
हे लिंबू लिंब आहे, लिंब, ह्याला लिंबुळ्या लागलेल्या आहेत त्या बघा. हे इतकं आयुर्वेदिक असतं ना, लक्षात ठेवा तुम्ही. जर ह्या पिकल्या आणि खाल्ल्या म्हणजे त्याच्यातला थोडासा तरी का होईना पण रस आपल्याला मिळतो. आपण इथे पिकलेले असेल तर खाऊया, त्याचं काय नाही एवढं, कडू तर कडू लागल, पण हे जे असतं ना ते लय गुणकारी असतं. ह्याची चव आहे ना गोड आणि कडू आहे बरं का, पण मला वाटतं आयुर्वेदामध्ये ह्याच्यासारखं औषधच नसावं बरं का. हे लिंबाच्या काड्या सुद्धा खूप आयुर्वेदिक असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुळस सुद्धा आयुर्वेदिक असते आणि मध सुद्धा आयुर्वेदिकच असतो. मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांनी रासायनिक खत न वापरता ऑर्गॅनिक असेल किंवा लिंबोळी खत असेल तो वापरला पाहिजे. आणि तो का वापरला पाहिजे ह्याचं सुद्धा मी कारण सांगतो. दोन हजार बत्तीस सालापर्यंत हॉस्पिटलमध्ये कॅन्सरच्या पेशंटची लाईन लागण्याची शक्यता आहे बरं का. त्याच्यासाठी ही जी लिंबुळ्या तुम्हाला दिसत आहेत ना ह्याच्यामध्ये, ह्याच्यापासून खत सुद्धा बनवतात बरं का, लक्षात घ्या तुम्ही. हा खत लिंबू लिंबुळी खत म्हणून प्रत्येक दुकानांमध्ये उपलब्ध आहे. तो सुद्धा थोडासा दोन वंजळ केशर आंब्याला टाकला तर चालतो. केशर आंब्याला शेणखत चालत नाही, हुंगणी लागते, लक्षात घ्या तुम्ही. मित्रांनो, मी सुद्धा जीवनामध्ये पहिल्यांदा लाल कलरचा चाफा बघितलेला आहे आणि ही चाफा किती मोठा झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा फांद्या वगैरे ज्या असतात अशा फुटलेल्या ना छोट्या छोट्या, त्याला वरती शेणाचा बोळा वगैरे लावल्यानंतर ते आपल्या दारासमोर लावा. पांढरा चाफा पण असू द्या, लाल चाफा पण असू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही लाल चाफा आहे ती किती सुंदर दिसतोय बघा. झाड किती मोठं झालेलं आहे ह्याचं वैशिष्ट्य पण बघा. तर मित्रांनो, मी प्रत्येकाला सांगत असतो भरपूर प्रमाणात झाडं लावा, झाडे लावा, झाडे जगवा, निसर्गाचा समतोल चांगला राहतो. त्याचसोबत एक जास्वंदीचं सुद्धा झाड मोठं आहे आणि जास्वंदीची जी लाल फुलं असतात ना मित्रांनो, ती फुलं सुद्धा आयुर्वेदिक असतात, लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे निसर्गामध्ये नुसतं झाडं निसर्गाचा समतोल ठेवत नाहीत, तर झाडांमध्ये निसर्गामध्ये आयुर्वेदिकपणा सुद्धा आहे, हे लक्षात घ्या तुम्ही.
प्रिय शेतकरी मित्रांनो, आपण का नाही हे लिंबुळ्या घेतलेल्या आहेत, लिंबाची पानं घेतलेली आहेत ती, आणि ही आता केशर आंब्याच्या खड्ड्यामध्ये टाकून हे आपल्याला वाळवायचं आहे आणि नंतर हे पिटवून द्यायचं आहे. फक्त आणि फक्त ऑर्गॅनिकच ठेवा. मित्रांनो, आपली सुट्टी झालेली आहे आणि आता आपण घरी जायचं आहे. मित्रांनो, समोरच्या साईडला मुंगस आहे आणि ते पुढं पुढंच पळतंय. ते आता मला बघून मला वाटतंय ते ऊसामध्ये जातंय काय की असं वाटायला लागलेलं आहे. आणि त्या गवताच्या आत गेलं बघा, चाललं चाललं रस्त्यावरून चाललं परत. आणि ते खूप चांगलं वाटतंय बरं का. मुंगस असणं काळाची गरज आहे. ते आत जायच्या प्रयत्नात आहे. मेहरबान की ते बघतंय आपल्याकडे. ते आजूबाजूला जर आजूबाजूला जर छोटेस काय मोठा साप असेल, कोबरा वगैरे असेल तर ते काय करतं, नायनाट करतं बघा, तो चाललं ते. पण आज मेहरबान किती जाई नाही लांब कुठं जाऊ, आत गेलं बघा ऊसात.